भारत सरकारने देशातील निर्यात वाढवण्यासाठी तसेच भारतातील परकीय चलनवाढीसाठी आयात कमी करून निर्यात वाढवून शेतकऱ्याला त्याचा फायदा होण्यास व कृषी क्षेत्राला प्राधान्य देण्यासाठी भारत सरकारने दोन हजार अठरा साली कृषी निर्यात धोरण जाहीर केले. याबाबत कृषी सेवारत्न कृषी सल्लागार गोविंद हांडे माहिती देत आहेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कृषीमाल निर्यातीतील संधी या विषयावर आपण माहिती करून घेणार आहोत. आज आपण पाहतो भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आज जगाचा जर विचार केला, विशेषतः फळ आणि भाजीपाल्यामध्ये जगामध्ये फळामध्ये आपण प्रथम क्रमांकावर आहोत आणि भाजीपाल्यामध्ये दुस-, दुसरी क्रम-, दुसऱ्या क्रमांकावर आहोत. आणि त्याच उलट चाय-, चायनाचा विचार केला तर चायना भाजीपाल्यामध्ये एक नंबर आणि फळामध्ये दोन, म्हणजे हे दोन देश जगातल्या जवळपास फळ आणि भाजीपाल्याचं सत्तर टक्के उत्पादन करतात. परंतु या दोन्ही देशाची मोठी बाजारपेठ आहे आणि या दोन्ही देशांनी आपली गरज भागून ज्या तंत्रज्ञानाचा वापर जास्त केल्यामुळे उत्पादन वाढलेलं आहे. आता हे वाढलेलं उत्पादन स्पर्धेच्या बाजारात जाण्याच्या दृष्टिकोनातून निर्यात केली तर त्याबरोबर भारतालाही परकीय चलन मिळेल आणि शेतकऱ्यांनाही त्याचा मोबदला मिळेल आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये दर निश्चित राहतील. म्हणून आज प्रत्येक जण निर्यातीबद्दल विचार करतो की माय, माझा माल उत्पादित केला निर्यात होऊ शकतो का, मग या अनुषंगाने खरंच निर्यातीसाठी संधी आहे का, तर ही माहिती आता प्रत्येक उत्पादकाला माहिती असणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर आज जगामध्ये जर पाहिलं जे, जे श्रीमंत देश आहेत त्याच्यामध्ये नाव घेतलं जातं America, Canada, European Union, Australia, ह्या देशाचे ह्याची, ह्याची ज्याकडे जे पैसा आहे हा शेतीचा नाही आहे, तंत्रज्ञान आहे, I T आहे, पेटंट आहे, रिसर्च आहे या संदर्भात. आणि म्हणून या सगळ्या देशांनी त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून कसंही करता एक स्टँडर्ड त्यांनी मालाची गुणवत्ता तयार केली आहे. आणि म्हणून आज निर्यात करत असताना ह्या जे काही आज श्रीमंत देश आहेत त्यामध्ये मोठी मागणी आहे, परंतु त्याचबरोबर त्या मागणीमध्ये त्या मालाची गुणवत्ता, सुरक्षितता या सगळ्या गोष्टीची मागणी वाढताना दिसते. मग आता प्रश्न येतो की ह्या सगळ्या पद्धतीचा विचार जर केला या निर्यातीमध्ये तर बाजारपेठेचा विचार केला तर जगाला दरवर्षी दोनशे चौऱ्याहत्तर लाख मेट्रिक टन भात लागतो, बाराशे चौऱ्याहत्तर लाख मेट्रिक टन मका लागतो, चौदाशे चोवीस लाख मेट्रिक टन गहू लागतो. आता फळाचा जर विचार केला तुम्ही, फळामध्ये जर विचार केला तर द्राक्ष दरवर्षी जगाला बावन्न लाख मेट्रिक टन लागतात, आंबा अठरा लाख मेट्रिक टन लागतो, कांदा ऐंशी लाख मेट्रिक टन. म्हणजेच आज मोठ्या प्रमाणात ही वेगळ्या देशातून या, या फळा ह्या मालाची आयात केली जाते. मग आता ह्या अनुषंगाने एवढं बाजारपेठ आहे तर आपला विचार केला तर आपणही आज या सगळ्या मालाचं मोठ्या प्रमाणात आपल्या देशात उत्पादन होते. म्हणजेच मार्केट आहे, उपलब्धता आहे, फक्त आपल्याला ज्या देशाला पाठवायचे त्या देशाच्या प्रमाणे उत्पादकता उत्पादन करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज भारत सरकारने निर्यातीला चालना देण्यासाठी, जसं आपल्या प्रत्येक देशाची एक आयात निर्यात धोरण असते, आपल्या देशाची एक्झिम पॉलिसी आहे, आता दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस ची पब्लिश झालेली आहे, म्हणजे त्यामध्ये सगळ्याच बाबीचा समावेश आहे. काय आपण इम्पोर्ट करू शकतो, काय एक्सपोर्ट करू शकतो, कायला सवलती आहेत. परंतु ॲग्रिकल्चरला प्राधान्य देण्यासाठी भारत सरकारने दोन हजार अठरा साली कृषी निर्यात धोरण जाहीर केलं. आणि ह्या धोरणामधला उद्देश काय आहे की ज्या भागामध्ये ज्या पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होते, म्हणजे क्लस्टर समूह विकास म्हणतो, त्या भागामध्ये चांगल्या दर्जाचं उत्पादन करणे, त्या ठिकाणी लागणाऱ्या सुविधा निर्माण करणे आणि त्याच अनुषंगाने ह्या नवीन योजना जसं स्मार्ट योजना आहे, मॅग्नेट आहे, अपेडा आहे, त्याद्वारे ग्रामीण भागातल्या उत्पादकाने पुढे येऊन त्यांनी मूल्यवर्धित करावे, डोमेस्टिक मार्केट आणि एक्सपोर्टमध्ये यावं, या दृष्टिकोनातून हे आयात निर्यात धोरण केलेलं आहे. आणि त्याद्वारे शेतकऱ्यालाही चार मोबदला मिळावा, परकीय चलनाद्वारे आपल्यालाही आपल्या देशालाही त्या परकीय चलन मिळावं आणि आपली जी आज स्ट्रेंथ आहे उत्पादनामध्ये ते आपण चांगल्या पद्धतीने इनकॅश करावं. आणि आजही आपण पाहतो आयात कमी करायचं झाला तर आपली गुणवत्ता वाढवणं आणि निर्यात वाढवणं, म्हणून आता भारत सरकारने निर्यातीला जास्त प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानेच या सगळ्या पद्धतीने आज पूर्ण देशामध्ये आणि त्यामध्ये महाराष्ट्राने तर फार पुढाकार घेऊन फळं आणि भाजीपाल्यामध्ये एक वेगळी ओळख तयार केलेली आहे. तर परंतु ती तिथून न थांबता राज्यातून सगळ्या जिल्ह्यातून ग्रामीण भागातून आता नवीन जे शेतकऱ्याचे सुशिक्षित मुलं पुढे येऊ इच्छितात शेतीवर आधारित व्यवसाय करण्यासाठी, त्यांना एक चांगली संधी आहे या क्षेत्रामध्ये करिअर करून वेगवेगळ्या बाजारपेठ काबीज करण्यासाठी आणि परकीय चलन त्याचबरोबर आपल्या मालाला चार पैसे मिळवून देण्यासाठी. धन्यवाद.